सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ.
श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना. तर आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा, तर अध्याय 13वा. प्रियंका हॅलो, नमस्कार ताई, तुमचं लाईव्हला स्वागत आहे. तुमचं सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. तर आजची लाईव्ह स्वामी महाराजांची आहे, स्वामी महाराजांच्या नित्यसेवेची. दुपारची लाईव्ह ही शेतातली होती. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षी शिखर वाढे जैसा उत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय दिवाडले. द्वादशाच्या अंती श्रीपाद भट बाळाप्पा प्रती कपटक्तीने फसू परी परी झाले व्यर्थची. स्वयंपाक बी करायची लजा वाटत त्यासी, त्या एक समयाची काय बोलते समर्थ. निर्लज्जाशी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा म्हणी समजला. सेवेकरी माझे वरिष्ठ सुंदराबाई होते, तिने सेवेकरच नित्य त्रास देवा व्यर्थची नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावर पूर्ण विश्वास होता त्याचा. परी कोणी एके दिवशी मध्यराच्या लघुशंका लागतात स्वामींची बाळाप्पा ते उठवले. त्यापासून बाळाप्पाची त्रास देत अहरदिशी गाराणे सांगत समर्थाशी बाई ते शब्द ताडीत. अक्कलकोटी श्री समर्थ पदमा ज्याच्या घरी तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपापर्यंत तो स्वामी सेवा करीत. त्याशी द्रव्यशा बहुत असे सांप्रत लागले. दिवाळीचा सण येता राजमंदिरामध्ये समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोणी भक्ती समर्थाशी अर्पली होती चंद्रासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीच्या मनात विचार येता त्वरित सुंदराबाई बोलते चंद्रहार द्यावती. सुंदराबाई बोलले तो आहे चोळापाजवळ. ऐसे एकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुला जमादार चोळापा सत्वर म्हणे द्यावजी चंद्रहार राणी साहेब मागते. चोळापा बोले त्याचे हार नाही आम्हापासी बाळाप्पा ठेवतो तयासी तुम्ही मागून घ्यावा. केसे ऐकून उत्तर गंगुला जमादार बाबा सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापाशी चंद्रापरी चोळापाची त्यावर सत्ता असे सर्वस्वी. ऐसे ऐकून बोलणे जमादार पसे चोळापा जबाब दिला चोळापाने बाळाप्पा देते तरी घ्यायचे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतो उपमंत्री येऊन वर्तमान सर्व सांगी. चोळापाची ऐकून कृती रागाला राणीप्रती सुंदराबाईने गोष्टी त्याविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळापाच्या करी हो जो होता आजवर तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाले नवर परिवारचे समतेशिवाय भक्तीमध्ये इष्टी एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रीजवळ. त्याची करून झोळी समर्थ करी घेतली. अलग शब्द उच्चारले म्हणते भिक्षा दे आम्हाला. त्याच वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थाची काय असे होणे. जे जे दर्शन आले होते त्याने भिक्षा घातली. कोणी एक कोणी 2 रुपये टाकीत आणून न लागता एक 100 गणती झाली. झोळी चोळापती देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळापतीचे फिटले ऋण स्वस्त असावे. पाहुणे द्रव्यशा आनंद झाला. त्यासी परी न आले मानसी श्रीचरणांते चोळापशी दूर केले. बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीत होती.
कोणी ऐकूसे सुंदराबाई बाळापण रागून दुष्ट तांडण करी भवसा. ते ऐकून बाळापाशी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणते जाऊ येथून. आज्ञा समर्थाशी घेऊन म्हणते जाऊ येथून. या करिता दुसरे दिनी समर्था जवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास काय बोलले समर्थ. बाळाप्पा दर्शना येत त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा त्या स्थानी आसन दावले सेवकाने. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेल. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्र आसन त्याने मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळा दर्शन दिले. हिशोब ठेवी जपाचा काढून दिले. बाळापाशी आनंद झाला पाहिजे. गर्वभरी रीती मानिनाशी झाली. सुंदराबाईने करावे दूर.